Pallavi Sadanwar या चंद्रपूर वाहतूक शाखेत कार्यरत आहेत. नेहमीप्रमाणे त्या आपल्या कर्तव्यावर होत्या. त्याचवेळी रोहित साखरे यांच्या 15 दिवसाच्या मुलीला रक्ताची अर्जंट गरज होती. या मुलीला कावीळ झाली होती. अशा स्थितीत तातडीनं रक्त देणं आवश्यक होतं. शिवाय तो ए पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपही महत्त्वाचा होता. याची माहिती कर्तव्यावर असलेल्या पल्लवी यांना मिळाली. त्यावेळी त्यांनी सामाजिक बांधिलकीचं भान राखत लगेच रक्तदान करण्याचा निर्णय घेतला. त्या थेट रुग्णालयात पोहोचल्या. त्यानंतर त्यांनी रक्तदान केलं. त्यांनी केलेल्या रक्तदानामुळं एका 15 दिवसाच्या चिमुकलीचा जीव वाचला. त्यांनी केलेल्या मदतीनं मुलीच्या नातेवाईकांनी पल्लवी यांचे आभार मानले. पोलीस विभागानंही याची दखल घेत पल्लवी यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आहे. रक्तदान केल्यानंतर पल्लवी आपल्या कर्तव्यावर लगेचच रुजू झाल्या. गरजेच्या वेळी त्या धावून आल्यानं एका चिमुकलीला मात्र जीवदान मिळालं हे मात्र नक्की. सदनवार यांच्या या तत्परतेमुळे केवळ पोलीस दलातच नव्हे तर सर्वसामान्य जनतेतही त्यांचं कौतुक होत आहे. सदनवार यांचं हे कार्य प्रेरणादायी ठरलं असून अशा पोलीस कर्मचाऱ्यांच्यामुळंच समाजात माणुसकीचे नाते अधिक घट्ट होण्यास मदत होते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.